नमस्कार, welcome to my channel. आज मी बनवते आहे भरलेलं सुक्कं कारलं आणि ते तुमच्यासोबत शेअर पण करते आहे. तर असं हे चमचमीत आणि चवदार असं भरलं कारलं बनवण्यासाठी छोटी छोटी कारले घ्यायची आहे. त्याची आता नंतर आपल्याला अशी सालं काढायची, त्यानंतर मध्ये एक कट मारायचं आणि बिया जर कोवळ्या असतील तर त्यासुद्धा एका बाउलमध्ये काढून घ्यायच्या आहे, कारण ह्या बिया चवीला खूप छान लागतात. आपण जर मसाल्याच्यामध्ये मिक्स करून जर कारल्यामध्ये भरल्या तर खूप छान लागतात. तर आता आपले कारल्याला मीठ लावून झालेलं आहे. आता हे आपण जी सालं काढली कारल्याची आणि ज्या बिया होत्या त्या अशा एकदम बारीक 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 अशा कापून घ्यायच्या आहे. त्यानंतर इथे आपण कोथिंबीर आणि कढीपत्तासुद्धा एकदम बारीक असा कापून घ्यायचा आहे. आता आपण कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं, त्यामध्ये अर्धी वाटी बेसन मस्त छान गुलाबी रंगावर असं भाजून घ्यायचं आहे. बेसन घालण्याचा उद्देश हाच की आपला जो मसाला असतो तो कारल्याच्या आतमध्ये टिकून राहतो. बेसन छान परतले गेले की त्यामध्ये कापलेल्या कारल्याच्या बिया, त्यानंतर कढीपत्ता, अर्धी वाटी तीळ, अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट, त्यानंतर जिरे पावडर, लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालायचं, भरपूर अशी कोथिंबीर घालून त्याला 2 मिनिटांसाठी छान परतून घ्यायचे. आता हा मसाला छान परतला गेला तर आता आपण तो एका बाउलमध्ये काढून घेऊया. मसाला थंड झाला की त्यावर 2 चमचे चिंच आणि 2 चमचे गूळ घालायचा. मसाल्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीने तयार मसाला आता कारल्यामध्ये भरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने छान कारल्यामध्ये मसाला भरला गेला की आता तयार कारली आपल्याला वाफवून घ्यायची आहे. कढईमध्ये खाली पाणी ठेवायचं, वरती गाळणी ठेवून वरती कारली ठेवायची आणि 20 मिनिटांसाठी छान वाफवून घ्यायची आहे. कारली छान वाफवल्या गेलेली आहे. तुम्ही अशी सुद्धा खाऊ शकता, नाही तर थोडीशी फोडणीसुद्धा द्यायची असेल तर कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं, त्यामध्ये कारली ठेवायची आणि थोडासा आपला उरलेला जो मसाला आहे तो वरून थोडासा असा घालायचा आणि थोडंसं पाणी घालायचं. झाकण ठेवून छान वाफ येऊ द्यायची. छान वाफ आली की परत आपण त्याला उलटपालट करायचं, म्हणजे असं छान परतलं गेलं पाहिजे कारलं. कारली इथे तयार झालेली आहेत, मस्त छान सुगंध येतोय. तर ही भरली कारली तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.